चौकशीच्या नावाखाली पोलीस मुलींच्या रूममध्ये घुसतात, त्यांना टॉर्चर केलं जातं, वाटेल ते प्रश्न विचारले जातात, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना तासन तास बसून ठेवलं जातं. ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत अशा ठिकाणी अत्यंत वाईटरित्या त्यांना वागणूक दिली जाते, त्यांच्या जातीचा उल्लेख केला जातो, जातीवरून त्यांना अपमानित केलं जातं, त्यांना प्रश्न विचारले जातात. एका विवाहित मुलीला सासऱ्याच्या त्रासापासून वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत मदत केली, त्याच्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये या मुलींवर अशी वेळ महाराष्ट्रामध्ये येते. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यासाठी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासाठी आणि सबंध राज्य सरकारसाठी ही शर्मेनं मान खाली घालायला लावणारी गोष्ट आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पोलिसांच्या या कृतीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आहोत. महाराष्ट्र सरकारने तातडीने या सबंध प्रकरणाची चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना कठोरातील कठोर शासन होईल अशा प्रकारची कृती केली पाहिजे. राज्य सरकारने अशा प्रकारे जर कृती केली नाही तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सबंध महाराष्ट्रभर शाखा स्तरावर आंदोलनाचा कॉल देईल, सबंध ताकदीने रस्त्यावर उतरेल आणि सबंध कायदा सुव्यवस्था जी आज महाराष्ट्रात प्रचंड बेकार पद्धतीने घसरलेली आहे त्या सगळ्याबाबत महाराष्ट्रभर आंदोलन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली होईल. राज्य सरकारने जनतेवर अशा प्रकारची आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये. तातडीने गुन्हेगार जे कोणी आहेत त्यांची चौकशी करावी आणि कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षा करावी अशा प्रकारची मागणी या संपूर्ण प्रकरणामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.